हां, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा एकदा.
शिवाजीराम किसन वायर.
गाव कोनाटी, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा.
गाव कोणाचं.
बरं, आपण हे जो कांदा पीक दिसत आहे, या कांदा पिकावर बीज प्रक्रिया केली होती.
हां. हो.
मग बीज प्रक्रिया करण्यासाठी आपण अ, धन्वंतरी कंपनीचं औषधी वापरलं होतं.
हो.
बरं, धन्वंतरी कंपनीच्या औषधीमुळं बीज प्रक्रिया केल्यामुळं तुम्हाला काय फायदा झाला?
कांदा हिरवा वाटला, जळला नाही, पिवळा झाला नाही. क्वालिटी चांगली.
हां हां. बरं, म्हणजे बीज प्रक्रिया केल्यामुळं तुम्ही शंभर टक्के समाधानी आहे.
हां. हो.
बरं, समजा बीज प्रक्रिया केल्याच्या नंतर आता तुम्ही ये- याच्या अगोदर पहिली फवारणी तुम्ही आर पी एस शहात्तरची घेतली.
हो.
मग आर पी एस शहात्तर वापरल्यामुळं तुम्हाला काय फायदा झाला?
कांदा हिरवा झाला.
बरं.
हां.
हां, कांदा हिरवा झाला डबल.
क्वालिटी आली त्याला, जळली नाही, मेला नाही, मर नाही पडली त्यात, गोंडी चांगली पडली.
ब बर. मग तुम्ही या औषधीबद्दल समाधानी आहे.
हो.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
या औषध घ्या आणि शिपा.
बरं बरं, तुम्ही किती वर्ष झाली वापरता समजा हे?
चार पाच वर्ष झाले.
चार पाच वर्ष झाली वापरता का? हे तुम्ही लाईव्हमध्ये बघू शकता, कांदा अत्यंत क्वालिटी छान आहे याची. आणि याला आपण बीज प्रक्रिया करण्यासाठी सोयल गार्ड नावाचं धन्वंतरीचं सोयल गार्ड दिलं होतं आणि त्यानंतर पहिली फवारणी आर पी एस शहात्तर, बुरशीनाशक मायकोरीज, इम्युनिस अल्ट्रा आणि स्टिकर हे सुद्धा दिलं होतं. खूप छान पद्धतीने कांदा जमलेला आहे आणि आतासुद्धा यांना धन्वंतरी कंपनीचे सर्व प्रोडक्ट दिलेले आहेत. आणि अ, प्रत्यक्ष तुम्ही कांदा पाहणी करण्यासाठी आले तरी काय हरकत नाही. स्वतः त्या शेतकऱ्यांना भेटा, खरोखर औषधी वापरली आहे का हे सुद्धा तुम्ही विचारू शकता. आणि अ, हा अ, माझं नाव अनंता विलास शिंदे, अ, गाव सोमठाणा, तालुका लोणार. मी पाच वर्ष झाले या धन्वंतरी कंपनीमध्ये कार्यरत आहे. माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर अकरा चौतीस त्र्याण्णव आहे. लागल्यास संपर्क करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि माझं चॅनल Ananta Shinde Patil आहे, याला सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना.